डिप्रेशन म्हणजे काय हा प्रश्न मला आत्तापर्यंत बऱ्याच जणांनी विचारला. डिप्रेशन म्हणजे एखादी व्यक्ती जेव्हा त्याची सेल्फ इमेज खराब झालेली असती, डिस्टॉर्ट झालेली असती किंवा डिस्ट्रॉय झालेली असती, त्यावेळेस ती व्यक्ती ज्या सिच्युएशनचा सामना करते त्याला म्हणतात डिप्रेशन. डिप्रेशन हे एक लक्षण आहे. जसं ताप हे इन्फेक्शन झाल्याचं लक्षण आहे, तसं डिप्रेशन हे सेल्फ इमेज खराब झाल्याचं, डिस्टॉर्ट झाल्याचं लक्षण आहे. मग काय परिणाम होत असतो, काय प्रभाव पडत असतो डिप्रेशनचा? तर ज्या व्यक्तीला डिप्रेशनचा सामना करावा लागतो ती व्यक्ती स्वतःच्या प्रत्येक डिसिजनला, मोटिव्हला आणि स्वतःच्या प्रत्येक मुवमेंटला, प्रत्येक वेळेला, प्रत्येक ठिकाणी जिथं निर्णय घ्यायची वेळ येते तिथं क्वेश्चन करत असती आणि निर्णय घेण्यापासून ती व्यक्ती मागं हटत असती आणि त्यामुळे त्या व्यक्तीचं पूर्ण आयुष्य अडखळून पडतं आणि त्या व्यक्तीला रिपीटेडली अपयशांचा सामना करावा लागतो. म्हणजे ज्या अपयशांमुळे त्या व्यक्तीला डिप्रेशनचा सामना करावा लागतो त्याच अपयशांच्या मालिकेला ती व्यक्ती परत कारणीभूत ठरती चुकीचे निर्णय घेऊन. अशा वेळेला डिप्रेशनचं जर आपल्याला म्हणजे डिप्रेशनवर जर काम करायचं असेल, डिप्रेशन जर काढून टाकायचं असेल तर त्या व्यक्तीच्या सेल्फ इमेजवर आपल्याला काम करावं लागतं. सेल्फ इमेजवर काम करायचं म्हणजे काय, ज्या घटनांमुळं त्या व्यक्तीची सेल्फ इमेज डिस्टॉर्ट झालेली आहे, खराब झालेली आहे किंवा चुकीच्या पद्धतीने सेट झालेली आहे, ती सेल्फ इमेज रिपेअर करावी लागती. त्या चुकीच्या घटना, ते चुकीचे अनुभव त्या व्यक्तीच्या मेमरीमधनं वाईप आउट करावे लागतात किंवा डिसेन्सिटाईज करावे लागतात. एकदा ते अनुभव त्या व्यक्तीच्या मेमरीमधनं काढून टाकले की त्या व्यक्तीची हेल्दी सेल्फ इमेज तयार होती आणि ती व्यक्ती डिप्रेशनमधनं सहज बाहेर येते. बाकीच्या कुठल्याही पद्धतीपेक्षा सेल्फ इमेज हा जो मार्ग आहे हा व्यक्तीला डिप्रेशनमधनं बाहेर काढण्यासाठी खूप जास्ती चांगला आणि खूप जास्ती प्रभावी आहे. निरोगी राहा, आनंदी राहा.